ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कृषी विभागाच्या सचिव व्ही Radha यांची तडकाफडकी बदली करण्यात आली. व्ही Radha या कृषी विभागातील भ्रष्टाचारावर कारवाई करत होत्या म्हणून सरकारने त्यांची बदली केली असा आरोप त्यावेळी विधानसभेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला होता. dhananjay munde कृषी मंत्री असताना त्यांच्या विभागात तब्बल दोनशे पंचाहत्तर कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा खुलासा अलीकडेच अंजली दमानिया यांनी केलाय. कृषी साहित्य खरेदी करण्याच्या प्रक्रियेच्या आधी सचिवांना बाजूला करण्यात आलं. व्ही Radha या कामात अडसर ठरत असल्यानं त्यांची देखील बदली करून मगच खरेदी प्रक्रिया राबवली गेली अशी टीका आता विरोधकांकडून पुन्हा नव्यानं होऊ लागली. कडक शिस्तीच्या अधिकारी म्हणून ओळख असलेल्या व्ही Radha नेमक्या आहेत तरी कोण? तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंना त्या कोणत्या मुद्द्यांवरून विरोध करत होत्या ज्यामुळे त्यांची अचानक बदली करण्यात आली, त्याचीच माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. चोवीस जून दोन हजार चोवीस ला व्ही Radha कृषी विभागात अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून कार्यरत झाल्या. बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला त्यांना दोन महिनेही पूर्ण होत नाही तर त्यांची सामान्य प्रशासन विभागात तडकाफडकी बदली केली गेली. कोणत्याही विभागातील सेवेचा हा त्यांचा सर्वात कमी कार्यकाळ ठरला. राज्यातील विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असतानाच अशा प्रकारे एका प्रामाणिक आणि वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्याची बदली झाल्यानं त्यावेळी यावरून राजकारण मोठं तापलं होतं. यावरून काँग्रेसनं जोरदार टीकाही केली होती. कारण काय होतं तर तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंशी अनेक मुद्द्यांवरती व्ही Radha यांचे मतभेद झालेले होते. पीएम प्रणाम योजनेअंतर्गत मिळणारे अनुदान हे दोनशे पन्नास कोटींपेक्षा जास्त नसल्यानं खरेदी योजना तूर्तास राबवली जाऊ नये असं मत व्ही Radha यांनी व्यक्त केलं होतं. तसंच या खरेदी योजनेसाठी मुंडेंच्या प्रस्तावानुसार शेतकरी सन्मान निधी योजनेचा एक हप्ता वळवण्यासही त्यांचा विरोध होता. कृषी साहित्य खरेदी प्रक्रिया ताबडतोब राबवली जावी असा मंत्र्यांचा आग्रह होता. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरला नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीचं वाटप केल्यास मोठ्या प्रमाणावर कृषी उत्पादनात वाढ होणार असल्याचा दावा मुंडेंनी केला होता. त्यासाठी नमो शेतकरी सन्मान योजनेतील एक हजार चारशे कोटी रुपयांचा निधी इतर खरेदीसाठी वळवण्याचा मुंडेंचा प्रस्ताव होता, ज्याला व्ही Radha यांनी तीव्र विरोध केला होता. याबरोबरच व्ही Radha यांनी निविष्ठा खरेदीच्या प्रस्तावाचा दुसरा टप्पाही रोखलेला होता, कारण कृषी फवारणी पंपाच्या खरेदीवर अनेक संस्थांनी आक्षेप घेतला होता. या खरेदीत अनियमितता दिसत असून चौकशी करण्याची आवश्यकता असल्याचा शेरा देखील व्ही Radha यांनी संबंधित फाईलवर मारल्यानं तत्कालीन कृषी मंत्री नाराज होते. कृषी विभागातील गैरव्यवहार कोणत्याच परिस्थितीत व्ही Radha या खपवून घेत नव्हत्या. dhananjay munde यांच्या कृषी मंत्री पदाच्या कार्यकाळात कृषी विभागातील सचिव म्हणून तब्बल चार I A S अधिकारी बदलले गेले. मुंडेंनी कृषी मंत्री पदाची सूत्र हाती घेतली तेव्हा अनुप कुमार अतिरिक्त मुख्य सचिव होते. त्यांची बदली झाल्यावर कृषी विभागाच्या प्रभारी सचिव म्हणून शालेय शिक्षण विभागाचे सचिव I A Kundan यांनी काम पाहिलं. नंतर त्यांचीही बदली करण्यात आली आणि कर्तव्यदक्ष अधिकारी व्ही Radha यांची नियुक्ती करण्यात आली.
त्यानंतर दोनच महिन्यात त्यांना हटवून महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक जयश्री भोज यांच्याकडे कृषी सचिव पदाचा अतिरिक्त कार्यभार हा सोपवला गेला. एवढंच नाही तर तत्कालीन कृषी आयुक्तही धनंजय मुंडे यांना अडचणीचे तेव्हा ठरले होते. कृषी आयुक्तालयातील कथित भ्रष्टाचाराला आळा घातल्यामुळे डॉक्टर प्रवीण गेडाम यांची देखील तडकाफडकी बदली केल्याचं सांगण्यात येत आहे. कृषी विभागात गैरप्रकारांना चाप बसवणाऱ्या आणि थेट मंत्री धनंजय मुंडेंना भिडणाऱ्या I A S V Radha यांची वादळी कारकीर्द कशी राहिली आहे ते आता आपण पाहूयात. व्ही राधा यांचं पूर्ण नाव सुश्री वेनिका गंती राधा असून त्या एकोणीसशे चौऱ्याण्णव तुकडीच्या I A S अधिकारी आहेत. विज्ञान शाखेच्या त्या पदवीधर असून त्यांच्याकडे एल एल बीची सुद्धा पदवी आहे. अतिशय शिस्तप्रिय आणि प्रामाणिक अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील त्यांनी जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिलंय. जानेवारी ते जून दोन हजार सात पर्यंत महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळात त्यांनी विशेष कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून काम केलंय. इथं काम करत असतानाच त्यांनी मुंबईतील टोल घोटाळा उघडकीस आणला होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशावरून त्यावेळीही त्यांची अचानक बदली करण्यात आलेली होती. व्ही राधा यांनी मुंबई महानगरपालिकेत सह आयुक्त म्हणूनही काम पाहिले. जकात विभागाच्या प्रभारी म्हणून कार्य करताना येथील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर त्यांनी कारवाई केली होती. नंतर सरकारनं जकात रद्द केली आणि दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या काळात त्या आंतरराज्यीय प्रतिनियुक्तीवर आंध्र प्रदेशात देखील गेल्या होत्या. नंतर पुन्हा महाराष्ट्राच्या उत्पादन शुल्क आयुक्त म्हणून त्या परत आल्या. कालांतराने त्या केंद्रात नियुक्तीवर गेल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी नीती आयोगाबरोबरच पाणीपुरवठा, स्वच्छता तसंच वाणिज्य आणि उद्योग यांसारख्या मंत्रालयामध्येही त्यांनी काम पाहिले. त्यानंतर त्या पुन्हा एकदा महाराष्ट्रात परतल्या असतानाच बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्यांना बदलीला सामोरं जावं लागलं. दोन महिन्यातच बदली झाल्यानं कोणत्याही विभागात काम करताना त्यांचा हा सर्वात कमी काळ ठरलाय. त्यानंतर त्यांनी सामान्य प्रशासन विभागात अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून पदभार स्वीकारला होता. आता त्यांची पुन्हा एकदा केंद्रात नियुक्ती होण्याची शक्यता वर्तवली जाते. व्ही राधा या दोन हजार अठ्ठावीस मध्ये सेवानिवृत्त होणार आहेत. त्यांनी यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासोबतही काम केलं असून त्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याही गुडबुकमध्ये होत्या असं समजलं जात होतं. मात्र कृषी विभागात झालेल्या बदलीच्या वेळी अजित पवारांनी मुंडेंची पाठराखण केल्याचं त्यावेळी बोललं गेलं. खरं तर प्रशासकीय अधिकाऱ्यांना काम करायला मोकळीक मिळायला हवी आणि त्यांचं स्वातंत्र्य देखील अबाधित राहायला हवं, कारण हे सनदी अधिकारी कल्याणकारी योजना अगदी परिणामकारक पद्धतीने राबवत असतात. चांगल्या अधिकाऱ्यांना बळ मिळायला हवं, पण हेच अधिकारी जेव्हा भ्रष्टाचार किंवा नियमबाह्य काम रोखण्यासाठी पुढाकार घेतात तेव्हा त्यांची तडकाफडकी बदली केली जाते. स्वार्थी राजकीय मंडळी आणि व्ही राधा यांच्यासारख्या शिस्तप्रिय अधिकाऱ्यांबद्दल तुमचं मत काय आहे आणि यावरूनच अंजली दमानिया यांनी मुंडेंवर केलेले भ्रष्टाचाराचे आरोप किती खरे वाटतात त्याबद्दल आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा.